जी एम संस्थेतर्फे दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा तसंच अधिकारी वर्गाचा सत्कार करण्यात आला.
प्रथमेश दिलीप कांबळे हे I P P S परीक्षा उत्तीर्ण होऊन सांगली जिल्हा परिषद इथं आरोग्य निरीक्षकपदी त्यांची नेमणूक झाल्याबद्दल आणि एस एस सी बोर्ड इयत्ता दहावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीनं करण्यात आला. प्रथमेश दिलीप कांबळे हे कारंबा गावचे सुपुत्र आहेत. Harshada Appa Gaikwad S S C board परीक्षेत चौऱ्याण्णव टक्के गुण, ज्ञानदीप कुणाल कसबे याला चौऱ्याण्णव टक्के गुण, अनुष्का पप्पू लोंढे हिनं बहात्तर पूर्णांक चाळीस टक्के गुण घेऊन घवघवीत यश संपादित केल्याबद्दल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जी एम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, उत्सवाध्यक्ष अझहर शेख, जी एम संस्थेचे विश्वस्त पप्पू गायकवाड, दिलीप कांबळे, वाहिद विजापुरे, दत्ता शिंदे, हर्षवर्धन बाबरे, कनिष्क वाघमारे, आप्पासाहेब गायकवाड, अनिकेत तळभंडारे, रघु बनसोडे, संतोष कदम, अजय कोळेकर, निहाल क्षीरसागर, सोहेल शिरसे, आकाश जमादार, गौरव पात्रे, रवी कांबळे आणि जी एम मित्रपरिवार उपस्थित होता.